आज या ठिकाणी खडकी कलाकार कट्ट्याच्या वतीने आमचे मित्र सेल्वराज अँथोनी यांच्या वतीने एकतीस जुलै मोहम्मद रफी साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि चार ऑगस्ट स्वर्गीय महान गायक हरफन मौला किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी गीत आणि संगीताचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सर्व कलाकारांनी या ठिकाणी आपापली गाणी गाऊन या दोन महान गायकांना आज आठवण केली आणि या कार्यक्रमात आमचे ज्येष्ठ साहित्यिक आमचे मामाश्री अनिल जाधव उपस्थित होते. तसेच त्याचबरोबर आमचे मित्र शैलेंद्र चव्हाण आणि या सर्व लोकांनी मिळून जो हा संगीताचा प्रवास या ठिकाणी सुरू केलेला आहे त्याबद्दल सेल्वराज अँथोनी यांचं खरोखरच मी अभिनंदन करतो. कारण संगीत हे असं माध्यम आहे की माणूस किती थकलेला असला, भागलेला असला तरी एक स्ट्रे स्ट्रेस रिलीफ हे एका माणसाला जरूर आहे. त्यामुळं माणूस कितीही स्ट्रेसमध्ये असेल तर तुम्ही एक गाणं गा तर तो त्याचा स्ट्रेस आणि कुठल्या कुठे निघून जातो. आणि या निमित्ताने मोहम्मद रफी साहेबांच्या नावाने या पुरस्काराने मला सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल खडकी कलाकार कट्ट्याचं मी खूप खूप आभारी आहे. आणि असेच त्यांची ही सांगीतिक प्रवास खडकी कलाकार कट्ट्याच्या माध्यमातून असा सुजर सुरू राहावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी सेल्वराज अँटोनी. नमस्कार, मी सेल्वराज अँटोनी, संस्थापक अध्यक्ष, खडकी कलाकार कट्टा. आज या ठिकाणी खडकी कलाकार कट्टाच्या वतीने महान गायक आमचे मोहम्मद रफी साहब व किशोर कुमारदा यांना दोघांना आदरांजली वाहण्यात आली. या शॉर्ट नोटीसवर जे संगीतकार सगळे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you.